नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना शिंदे गटाकडून आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी. परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघात आरोग्य विभाग, एम I D C रस्तेसाठी कोट्यवधींचा निधी. विधानसभा निवडणुकीत उजनी पाण्याचा मुद्दा गाजणार, विकास कामांवर मते मागणार पालकमंत्री डॉक्टर tanajisavant. या बातमीचे प्रायोजक आहेत शिवछत्रपती नगर प्लॉटिंग. परंडा शहरात सुसज्ज रस्ते, वीज सुविधा उपलब्ध असलेले एन ए लेआउट असलेले प्लॉटिंग बुकिंग सुरू आहे. बँक कर्ज सुविधा उपलब्ध. संपर्क गणेश सायकर मिस्त्री, इस्माईल कुरेशी, आबा शिंदे. पत्ता राजे शिवछत्रपती नगर, रुई रोड, बाऊची विद्यालय शेजारी, परंडा. आता बातमी विस्ताराने. विधानसभेची निवडणूक जवळ आल्यानं राजकीय वातावरण तापलं असून राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना शिंदे गटाकडून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसत आहे. विकास कामांच्या जोरावर डॉक्टर tanajisavant निवडणुकीला पुन्हा सामोरे जाणार असून विकास कामांच्या जोरावर मते मागणार असल्याचं सावंत यांनी यापूर्वीच जाहीर केलं आहे. उजनीच्या पाण्याचा मुद्दा निवडणुकीत गाजणार असून बोगद्याचे ऐंशी टक्के काम केल्याचा दावा माजी आमदार राहुल मोटे यांनी केला आहे. सन दोन हजार नऊ साली उजनी सीना बोगद्या कामाला तांत्रिक मंजुरी देऊन कामाचा ठेका पुणे येथील होनाई महालक्ष्मी बी टी पाटील कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आला होता. दोन हजार अकरा साली उजनी सीना बोगद्या कामाला सुरुवात करण्यात आली होती. सत्तावीस किलोमीटर लांबीच्या बोगदा काम पूर्ण करण्यासाठी सहा वर्षाची मुदत ठेकेदार कंपनीला देण्यात आली होती. मात्र काम वेळेवर झाले नाही. यामुळे दोन वेळा कामाला मुदतवाढ देण्यात आली. बोगदा कामाला गती मिळाली नसल्याने सीना कोळेगाव धरणात पाणी वेळेवर आले नाही. मात्र पालकमंत्री डॉक्टर tanajisavant यांनी बोगदा कामाला गती दिल्याने काम अंतिम टप्प्यात असून परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघात लवकरच उजनीचे पाणी येण्याची शक्यता आहे.
संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या उजनी सीना बोगद्याचे काम अंतिम टप्प्यात असून आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत यांच्या प्रयत्नामुळं निधी उपलब्ध झाल्यानं काही महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार असून या बोगद्याचं पाणी भूम, परांडा, वाशी तालुक्यासह तुळजापूर, उमरगा, लोहारा या तालुक्यासाठी पाणी मिळणार आहे.
विकासासाठी आरोग्यमंत्री डॉक्टर tanajisavant यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून या उजनीच्या पाण्यासह मतदारसंघातील नागरिकांच्या आरोग्य, रोजगाराचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी परंडा येथे शंभर बेडचे स्त्री रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय उभारले जात आहे. रुग्णालयाचं बांधकाम प्रगतीपथावर असून सहा महिन्यात बांधकाम पूर्ण होण्याची शक्यता आहे. भूम, परंडा, वाशी तालुक्यातील नागरिकांना शेतीशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नसल्यानं रोजगारांसाठी तरुणांना गाव सोडून मुंबई, पुणे येथे स्थलांतर करावे लागत आहे.
आपल्याच भागात रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पालकमंत्री डॉक्टर tanajisavant यांनी परंडा व वाशी येथे एम I D C सुरू करण्याचा निर्णय घेऊन एम I D C मंजूर करून घेतली आहे. सावंत यांना मंत्रिपदाची संधी मिळाल्यानं परंडा मतदारसंघातील सिंचन, आरोग्य, रस्ते, एम I D सीचे प्रश्न मार्गी लागत आहेत. शेती व रोजगार एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्यास पुढील काळात बेरोजगार तरुणांसाठी मुंबई, पुण्यासारख्या शहरात रोजगारासाठी स्थलांतर करण्याची गरज पडणार नाही. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.